नमस्कार मित्रो, मी राम बरकुले. काल परवाच तुम्ही दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी केलेलं जे काही स्टेटमेंट आहे ते तुम्ही ऐकलं असेल की शहीद आझम Bhagat Singh, राजगुरू, सुखदेव यांनी काँग्रेसच्या विरोधामध्ये असेंब्लीमध्ये शहीद Bhagat Singh, राजगुरू, सुखदेव यांनी बॉम्ब फेकले होते. ही जी काही वाक्य आहेत ही वाक्य एका मुख्यमंत्र्याच्या मुखातून यावी, एका पदसिद्ध घटनात्मक पदावरती बसलेल्या व्यक्तीकडून यावी, हीच बाब लाजिरवाणी बाब आहे. या गोष्टीचा निषेध सुरुवातीला झालाच पाहिजे. तर शहीद आझम Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकले होते. इंग्रज सरकार जे आहे ते दोन बिल जे आहे ते बिल पास करणार होते. तर या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या मॅसेजेसपासून, व्हॉट्सअप व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या इतिहासापासून आपण थोडंसं लांब राहिलं पाहिजे आणि शहीद आझम Bhagat Singh, राजगुरू, सुखदेव किंवा त्यांचे जे काही इतर साथीदार आहेत त्यांनी काय काम केलं, त्यांची नेमकी आयडिओलॉजी काय होती <clears throat> या संदर्भात आपण वाचन केलं पाहिजे. तर माझ्याकडे काही पुस्तकं आहेत, ती पुस्तकं कोणती कोणती आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला जे काही क्रांतिकारक आहेत त्यांची आपल्याला माहिती चांगल्या पद्धतीने मिळू शकते. तर याच्यामधलं पहिलं पुस्तक आहे Bhagat Singh और उनके साथियों के दस्तावेज. संपादक आहेत जगमोहन सिंह आणि Chaman Lal. जगमोहन सिंह हे जे आहेत ते शहीद आझम Bhagat Singh यांच्या बहिणीचा बहिणीचा मुलगा हे जगमोहन सिंह आहेत, यांनी हे संपादित केलेलं पुस्तक आहे. अतिशय छान आहे आणि याच्यामध्ये बहुतेक सर्व लेख जे आहेत Bhagat Singh आणि त्यांच्या साथीदारांची ही या पुस्तकामध्ये आहेत. नंतर मराठीमध्ये डॉक्टर अशोक ढवळे, जनशक्ती प्रकाशन यांनी प्रकाशित केलेलं पुस्तक शहीद Bhagat Singh एक मृत्युंजयी क्रांतिकारक, डॉक्टर अशोक ढवळे यांनी लिहिलेलं अतिशय छान पुस्तक आहे. मराठीमध्ये छोटेखानी पुस्तक आहे. हे सुद्धा पुस्तक आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. नंतर चं पुस्तक आहे To Make the Deaf Hear, Ideology Programme of Bhagat Singh and His Comrades, S Irfan Habib यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. इथं बघा, Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त आहेत. हे ह्या दोघांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकला होता आणि त्यावेळेस इंग्रज आपल्यावरती राज्य करत होते. हे सुद्धा अतिशय छान आणि सोप्या भाषेमध्ये पुस्तक दिलेलं आहे. शेवटी त्यावेळेसचे जे काही क्रांतिकारक आहेत ते त्यांची फोटोज तुम्हाला इथे बघायला भेटतील. अजून याच्यामध्ये सुद्धा फोटो आहेत भरपूर. हे सुद्धा छान पुस्तक आहे.
नंतर आहे Without Fear the the Life and Trial of Bhagat Singh, Kuldip Nayar यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. हे सुद्धा अतिशय छान आहे आणि याचं मराठीमध्ये सुद्धा अनुवाद केलेलं पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. ते अवश्य तुम्ही खरेदी करा आणि वाचा. नंतर Bhagat Singh The Jail Notebook and Other Writings. भगतसिंगांनी जेलमध्ये असताना जी काही नोट्स किंवा वाचन केलेलं आहे त्या संदर्भातल्या नोट्स या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत आणि काही लेख ह्याच्यामध्ये आहेत. नंतर आहे गुजरातमध्ये गेल्यानंतर The Revolutionary History of Interwar India, Kama McLean नावाची एक रिसर्चर आहे, तिनं लिहिलेलं पुस्तक आहे Violence Image Voice and the Text. याच्यामध्ये सुद्धा खूप छान विश्लेषण केलेलं आहे. त्यावेळेसचे काही फोटो वगैरे आहेत भगतसिंहांचे, हे तुम्हाला या पुस्तकामध्ये बघायला भेटतील. छान पुस्तक आहे. नंतर आहे Chaman Lal यांनीच लिहिलेलं अंडरस्टँडिंग भगतसिंग, हे सुद्धा छान पुस्तक आहे. याच्यामध्ये अनेक लेख दिलेले आहेत. त्या लेखांच्या माध्यमातून तुम्हाला भगतसिंग समजून घेता येईल. हे बघा, याच्यामध्ये प्रशांत कौर आहे, भगतसिंग यांची बहीण, आणि हे Chaman Lal आहेत. हे भगतसिंगांचे काही साथीदार कॉम्रेड्स आहेत, त्यांची काही फोटो आहेत. छान पुस्तक आहे, हे सुद्धा तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. आणि शेवटचं Chaman Lal यांनीच संपादित केलेलं क्रांतिकारी भगतसिंग अभ्युदय और भविष्य, त्यावेळेसचा जो काही पेपर होता त्याच्या पेपरमधली जी काही कात्रणं आहेत भगतसिंगांच्या संदर्भामधली, ही पुस्तकं या पुस्तकामध्ये ती संकलित केलेली आहेत. तर मित्रांनो, अशी पुस्तकं तुमच्या घरामध्ये जरूर असली पाहिजे. आणि असे जे काही पदसिद्ध घटनादत्त पदावरती बसलेले व्यक्ती आहेत त्या व्यक्तींनी अशा प्रकारची फुलिश स्टेटमेंट जी आहेत ती टाळली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.